लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेने उमेदवारांची आपली पहिली यादी जाहीर केली आहे. पहिल्या यादीत ठाकरेंनी सतरा लोकसभा मतदारसंघातून उमेदवार जाहीर केलेत. बुलडाण्यामधून नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख, मावळातून संजोग वाघेरे, सांगलीतून चंद्रहार पाटील, हिंगोलीतून नागेश आष्टीकर, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, शिर्डीतून भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकमधून राजाभाऊ वाजे, रायगडमधून अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून विनायक राऊत, ठाण्यातून राजन विचारे, मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघातून संजय दीना पाटील, मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत, मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर, परभणीमधून संजय जाधव आणि मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून अनिल देसाई यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून एकूण सतरा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यावेळी ठाकरेंनी काही नव्या चेहऱ्यांनाही संधी दिली आहे. महाविकास आघाडीत काही जागांवर तिढा होता. विशेष म्हणजे मुंबईतील जागांसाठी शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू होती. पण ठाकरेंना मुंबईतील बहुतांश जागा स्वतःकडे घेण्यात यश आलंय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत ठाकरेंनी उमेदवारांवर दाखवलेला विश्वास सार्थ ठरेल का हे पाहणं औत्सुक्याचं असेल. तुर्तास इतकेच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.